नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शनिवार आणि रविवारचा सुट्टी असली की मुलांना काही ना काही वेगळं खावंसं वाटतं आणि त्यांना जर पिझ्झा मिळाला तर मग अगदी उत्तम. आपल्याला त्यासाठी डॉमिनोज, पिझ्झा हट कुठेही जाण्याची गरज नाही, मागवण्याची गरज नाही. तर आज आपण पिझ्झा बनवणार आहोत, तो सुद्धा घरी आणि तो सुद्धा गव्हाच्या पिठाचा. अगदी झटपट बनतो आणि खायलाही छान लागतो. तर चला जास्त काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात अगोदर आपण इथे घ्यायचे 2 वाट्या गव्हाचं पीठ. त्यात थोडीशी जागा अशा मधोमध करायची. पाव वाटी घालायचं आपण त्यामध्ये दही. दही अगदी फ्रेश घ्या. नंतर घालायचं अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा. आता ह्या दोन्ही आपण जिन्नस घातल्यानंतर दह्यामध्ये चांगलं थोडंसं चमच्याने मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने मिक्स झालं की नंतर आपण हे सगळे जिन्नस अगदी एकजीव होण्यासाठी हाताने चांगली मळून घेऊया. व्यवस्थित मळून घ्यायचे. आता इथे मात्र अशा मळल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण थोडं थोडंसं पाणी घालून हे आपण चांगलं अगदी पीठ मळून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडंसं मी हलकंसं पाणी घातलं आणि इथे आपलं चांगलं मळलं. आता इथे काय झालं आहे, पाणी घातल्यानंतर मला लक्षात आलं की मी मीठ घातलं नाही, म्हणून मी काय केलं, इथे थोडंसं 1 चमचा तेल घ्यायचं. तेल तर घालायचंच होतं, पण तेल घ्यायचं, थोडंसं मीठ घालायचं चवीपुरतं आणि त्याच्यावर आपण घालायचं पिठामध्ये. आणि पिठामध्ये घातल्यानंतर सगळं मिक्स करायचं. तुम्ही मात्र मीठ जेव्हा आपण बेकिंग पावडर, बेकिंग सोडा घालतात त्यावेळी घालायचं. आता पीठ मळताना आपल्याला पीठ अशा पद्धतीने मळायचं की जास्त जाड नाही, म्हणजे अगदी घट्ट नाही, जाड नाही, सॉरी, घट्ट नाही आणि पातळ नाही, अशा पद्धतीने मळायचं. थोडंसं तेल लावायचं, अगदी व्यवस्थित तेल लावून घ्या अगोदर. तेल लावल्यानंतर पुन्हा हाताने त्याला चांगलं असं अगदी व्यवस्थित ज्या पद्धतीने मी करते ना त्या पद्धतीने असं करायचं. अगदी अशा पद्धतीने आतमधल्या बाजूला करायचं, म्हणजे ते पीठ चांगलं अगदी मस्त अगदी होतं. आता असंच ठेवून आपण त्याला अगदी वेळ द्यायचा आहे. अगदी 15 मिनटं किंवा अर्धा तास जरी वेळ असेल तरी तुम्ही अर्धा तास जरी ठेवून द्या. मी ते बरोबर 20 मिनटं ठेवलं होतं. पीठ बघा छान चाललेलं आहे, अगदी जास्त नरमही झालेलं नाही आहे. आता काय करायचं, ह्याचे आपण 2 भाग करायचे अशा पद्धतीने. आता 2 भाग केल्यानंतर पोळपाटावर घेऊन थोडंसं मळून घ्यायचं आणि मळल्यानंतर ह्याचं आपण आता एक चपाती बनवायची. आता चपाती आपल्याला पातळ नाही आणि जाडसुद्धा नाही आणि अगदी मोठीसुद्धा नाही. अगदी पिझ्झाचा आपण जेव्हा बेस आणतो, जेव्हा आपण चपातीची ती म्हणजे पिझ्झाचा आपण चपाती आणतो ना अगदी रेडीमेड, तेवढ्याच आकाराची तेवढ्याच याच्यामध्ये करायची. म्हणजे याच पद्धतीने थोडासा लाटून घ्यायचं. आता ह्याला मी लाटून घेतलं असं व्यवस्थित, जास्त जाडी झालेलं नाही आहे आणि जास्त पातळ नाही. आता काय करायचं, एखादा काटाचा चमचा घ्यायचा आणि जेव्हा तुम्ही बघितलं असेल की कधी आपण रेडीमेड आणतो तेव्हा त्याला अशा पद्धतीची भोक असतात. अशा पद्धतीने करून घ्यायचं. तवा गरम करायचा आणि जे भोक आहेत ना ती बाजू तव्यावरती घालायची. त्याला चांगलं अगोदर शेकू द्यायचं. छान असं शेकल्यानंतर आपण त्याला काढायचं आहे. मग त्या तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. तेल लावायचं आहे, तूप नाही, तेल लावायचं. मग पुन्हा ही चपाती ठेवायची आणि हलकीशी त्याला भाजून घ्यायची. अगदी त्याच पद्धतीने थोडीशी भाजून घ्या. जराशी थोडीफार जरी जास्त भाजली गेली तर हरकत नाही. आता भाजल्यानंतर ती चपाती तशीच ठेवायची. गॅस हवं असलं बंद करायची आणि हा मी पिझ्झाचा सॉस रेडीमेड होता तो लावला आहे. तुम्हाला जर हवा असेल की कसा बनवायचा तुम्ही मला कॉमेंट्स करून सांगा, मी तुमच्याकडे ती रेसिपी शेअर करू शकते. नंतर इथे आपण घ्यायचं आहे मॉझरेला चीज, तोही घातला अगदी भरभरून. आणि इथे ना सिमला मिरची माझ्याकडे अगदी कांदा वगैरे वेगवेगळ्या अगदी रंगाच्या होत्या, मी ते घेतले, म्हणजे सुंदर दिसतो पिझ्झा. आणि अशाच पद्धतीने बनेल ज्या पद्धतीने आपण बाहेरून आणतो त्याच पद्धतीने. अशाच पद्धतीने आपण आता काय घ्यायचं, कापायचं आणि या पिझ्झावरती या पद्धतीने लावायचं. सगळं अगदी व्यवस्थित बघा लावलेलं आहे इथे. आणि लावल्यानंतर पुन्हा याच्यावरती चांगलं अगदी पुन्हा त्याच्यावरती आपण चीज घालायचा. ऑरेगॅनो वगैरे तुमच्याकडे ज्या मिक्स हर्ब्स असेल ते घालायचे. आणि पिझ्झा जे आपण जे चीज आहे ना भरभरून घाला. तवा ठेवायचा गॅसवरती, मग हा नंतर तवा त्याच्यावरती ठेवायचा. थोडंसं तेल बाजूने कडेने लावायचं आणि त्याला झाकून अगदी शेकू द्यायचं. चांगला पिझ्झा अगदी होऊ द्या. तेव्हा जो चीज आहे ना चांगला विरघळू लागेल तेव्हा आपल्याला कळतं. बघा तो चांगला विरघळला जातोय. पुन्हा 1-2 मिनटं ठेवायचं आणि नंतर पटकन काढून घ्यायचं. आता पुन्हा मी काय केलं, त्याच पद्धतीची पुन्हा एक रोटी तशीच घेतलेली आहे. पुन्हा तेच करायचं आहे आपल्याला, सॉस लावायचं आहे, चीज घालायचं आहे आणि या भाजी ही जी भाजी आपण ती घालायची आहे. आता इथे मात्र मी मक्याचे दाणेसुद्धा घातलेले आहेत. ते जर असेल ना तर तुम्ही थोडेसे मक्याचे दाणे वाफून घ्या, ते सुद्धा अशा पद्धतीने घालायचे. घातल्यानंतर पुन्हा त्याच्यावरती आपण चीज घालायचा आणि त्याच पद्धतीने अगदी करायचे. आणि याच्यामध्ये आपले 2 पिझ्झा या पिठामध्ये अगदी व्यवस्थित भरभरून मस्त होतात. बघा छान असे आपले पिझ्झा रेडी झालेले. हा अगोदर केला होता तो अगदी मस्त झालाय बघा. आणि खालूनही चांगला शेकून घेतलेला आहे, म्हणजे कुठे कच्चा नाहीये. अगदी त्या कच्च्यावरती तुम्ही जर केलं ना तर मला तरी ते वाटतं की पिझ्झा तो कच्चा राहतो, म्हणून मी कधी चांगली शेकून घेते. दोन्ही पिझ्झा मस्त रेडी झाले. त्याला आपण कापूनही पाहूया. अगदी व्यवस्थित त्याच पद्धतीने कापून घ्यायचंय. मुलांना तर अगदी भरपूर आवडणार आहे. नक्की करून पहा. अगदी दोन्ही मक्याचे दाणे घालून आणि अशा पद्धतीने 2 पिझ्झा मी तुम्हाला दाखवले, तुम्ही नक्की करून पाहायचे. जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल ना तर जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, प्रत्येकाकडे शेअर करायचं आहे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही आहे. आणि पुन्हा एकदा पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.